हॅलो यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आम्ही ना घरात छोटंसं किचन बनवलेलं आहे आणि आमची सर्वांची इच्छा होती की गुढीपाडव्याच्या दिवशी त्याच्यावर सर्वात आधी पुरणपोळीचा स्वयंपाक झाला पाहिजे. त्याच्यामुळे तसं प्लॅनिंग करून आम्ही गुढीपाडव्याच्या चार पाच दिवस आधी किचन बनवून घेतलं. आणि आज गुढीपाडवा आहे, तर काल आम्ही सगळा पसारा लावला होता, म्हणजे किचनचं भांडी, मांडणी, फ्रीज वगैरे त्या घरात. तर इतके दिवस लावला नव्हता, कारण ना लाईट फिटिंग आणि नळाचं काम, म्हणजे बेसिनच्या तिथे नळ जे आहे त्याचं काम राहिलं होतं आणि परत घरात धूळ झाली असती, ते लाईट फिटिंगची खिळे वगैरे ठोकताना धूळ खाली येते, त्यामुळे मग आम्ही इतके दिवस पसारा नव्हता लावला, कारण ते वायरमन काका आहे त्यांना वेळ नव्हता, त्याच्यामुळे ते काम राहिलं होतं. त्यामुळे आमची खूप धावपळ झाली. मग जेवढा पसारा व्यवस्थित लावता येईल तेवढा आम्ही आदल्या दिवशी लावून घेतला. आणि आता मस्त किचनची पूजा करते. तर मी गॅसवर ना गुलाबाच्या पाकळ्या वगैरे टाकल्या होत्या आणि आरू म्हणत होता की मम्मा मला पण व्लॉगमध्ये यायचं आहे, मला पण वरती बसव किचनवर, म्हणून त्याला पण मी एका बाजूला बसवलं आणि तो पण मध्ये मध्ये पूजा करत होता. तर त्याच्या पॅन्टवर ना थोडंसं कुंकू सांडलं, त्यामुळे मी ते फुकून काढलं, कारण व्हाईट ड्रेस होता म्हणून. आणि हा ड्रेस आम्ही पाडव्याला घेतला आहे. आम्ही हे आणि मी आम्ही दोघं पसारा लावत होतो ना घरात, तेव्हा मग आत्या आणि मामांनी जाऊन आरूसाठी ड्रेस घेऊन आले. तर आमचं ना या घरातलं हे पहिलं किचन आहे, त्यामुळे माझी इच्छा होती की दूधसुद्धा उतू घालवावं, त्यामुळे मग मी इथे दूध तापायला ठेवलेलं आहे आणि ते आता दूध उतू घालवणार आहे. तर आरूचं बघा मध्ये मध्ये सुरूच आहे, तर तो मला म्हणत होता की मम्मा मी तुला लावतो, मग त्याने पण मला लावलं. आणि चला आता मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करूया आणि बघूया आजचा दिवस कसा जातोय ते. तर आमची सकाळची आजची नवीन वर्षाची सुरुवात अजिबात चांगली झालेली नाही आहे, कारण काल आम्ही सगळं सामान म्हणजे भांडी धुवून वगैरे घेतली आणि टाकी चालू करायचं कोणाच्याच लक्षात नव्हतं. आणि सकाळी टाकी चालू म्हणजे रात्री जरी आम्ही पाण्याची टाकी नाही भरली तरी आम्ही सकाळी पाण्याची टाकी भरतो, पण पा मध्यरात्री दोन वाजताच लाईट गेली होती, त्याच्यामुळे टाकीत पाणीच नव्हतं आणि मामांनी आम्हाला सकाळ सकाळ खूप बडबड केली. तर अशी आमची दिवसाची सुरुवात झालेली आहे मामांची बडबड ऐकून, कारण टाकीतलं पाणी संपलं होतं पूर्णपणे, त्यामुळे आम्हाला लेट झालं. आणि इथे बघा मी आता दूध उतू घालवलेले आणि मी घरातलं आवरूपर्यंत आत्यानी आणि मामांनी गुढी उभी मी गुढी उभारताना बाहेर नव्हते, म्हणजे माझं आतमध्ये चालू होतं डाळ वगैरे शिजायला टाकायचं, त्यामुळे मग मी नंतर पूजा केली गुढीची.
आणि केली.
आणि इथं गावच्या बा म्हणजे गावच्या साईडला ना शक्यतो जास्त उंचच गुढ्या असतात आणि असं असतं की म्हणजे थोडक्यात र शर्यत लागल्यासारखं असतं की कोणाची गुढी जास्त उंच जाते असं. पण आमच्या इथे असं काही नाही आहे, पण सगळ्यांच्याच गुढ्या उंच असतात, त्यामुळे मग प्रत्येक वर्षी आपली पण गुढी उंचच असते. आणि माझी पूजा करून झाल्यानंतर मग आरुणी आणि ह्यांनीसुद्धा पूजा केली. आणि त्या गुढीच्या शेजारी एक शेळीला बांधलं होतं, तर ती सारखी मध्ये मध्ये करायची, तिला वाटायचं की काहीतरी खायलाच आहे त्या ताटात म्हणून. तर या दोघांनी करून घेतली पूजा.
तर बघा ही आहे आपली गुढी, पण इतकं उन्हामुळे इतकी अशी छान व्यवस्थित दिसत नव्हती. आणि हे आहे आपलं किचन. तर स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आणि किचन साफ केल्यानंतरच मग मी किचनचा vlog घेतला. तर असे कप्पे केलेले आहेत, पलीकडे एक मोठा कप्पा आहे आणि मध्ये कडापा आहे, तिथे दोन कप्पे झालेत आणि बेसिनच्या तिथे आम्ही हंडे ठेवलेले आहेत. तर इकडं स्वयंपाक पण झाला आहे बघा, गुळवणी, याच्यात आमटी आहे आणि थोडेसे पापड तळले होते, कुकरमध्ये भात आहे आणि इकडे पुरणपोळी. तर हे पुरणपोळी खात नाही त्यामुळे यांच्यासाठी चपाती बनवली होती. तर हे असं किचन आहे आपलं. तर कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. तर नंतर मी जेवण करायला बसले आणि प्रॉपर पद्धतीने असे ताट नाही केलेलं, कारण कंटाळा खूप आला होता. मग हाताला येईल त्या भांड्यातच मग मी जेवण वाढून घेतलं आणि आता जेवते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.